तर मला माहीत नव्हतं असं काही होईल. या ब्लॉगमुळे नाही का याच्या मम्मीच्या भावना दुखवल्या, त्यांना पण कसं तरी वाटलं आणि मायराला पण कसं तरी वाटलं थोडंसं. मला रात्री झोप नाही येते असं तसं सगळं सांगते मायरा. तर मी कधीपासून ऐकत होतो त्यांचं, ऐकता ऐकता नाही का माझ्या डोक्यात एक प्लॅन आलाय. आता तो सक्सेस होतो का नाही ते बघूयात. त्यांचं
मला समजलं ना मम्मी रडती म्हणून.
रडत होती मम्मी.
फोन कट केला होती. मग
बोलत नाही ती. वय बोल ना.
हॅलो.
अगं बोल ना.
लावते मी तुला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube चॅनेलवर. आणि नाही का मायराच्या मम्मीचा फोन आलेला आहे. कधीपासून अर्धा तास झाला फोन चालू आहे. आणि नाही का मायराची मम्मी बोलते तिच्यासोबत काय काय, तेव्हाच माझ्या डोक्यात नाही का एक प्लॅन आला. तो प्लॅन नाही का आता तुम्हाला समजेलच तो कोणता प्लॅन आहे. पण त्यांचं काय बोलणं चालू होतं, नॉर्मली जे बोलतात ते आई म्हणजे तिचा प्रॉब्लेम शेअर करत होती की मला रात्री झोप नाही येते असं तसं सगळं सांगते मायरा. तर मी कधीपासून ऐकत होतो त्यांचं, ऐकता ऐकता नाही का माझ्या डोक्यात एक प्लॅन आलाय. आता तो सक्सेस होतो का नाही ते बघूयात. त्यांचं बोलणं हा थांब तुम्हाला डायरेक्ट दाखवतो जातो मी. मायरा बघा काय करते.
काय नाही, आता जेवण झालंय.
खाली बस. कोणाचा फोन आहे?
रात्री रात्री लय टाइम झालता.
ब्लॉग शूट करतोय. हा
रात्री आम्ही बाहेर गेलो होतो ना याच्यावर, आपलं बीचवर.
हे बघा कशी
मग 10-11 वाजले डायरेक्ट जेवण करायला. मग घरी यायला पण 1-2 वाजले.
तुझ्या मम्मीला सांगितलं का? पण तू मम्मीला सांगितलं?
हा, मम्मी सांगितलं मी जेवण नव्हतं केलं काल, चक्कर येत होती.
चल झूठी.
हा. मग कसं झालं घराचं काम?
दरवाजा लावून घेत असं.
घराचं काम झालं व्यवस्थित?
एक माझ्या डोक्यात प्लॅन आलेला आहे. एकदम म्यूट कर ना फोन, म्यूट कर ना 2 मिनिटं थांब. हां तर नाही का मम्मीला सांगायचं आहे आपल्याला, ऐकत नाही ना की तू प्रेग्नेंट आहे.
म्यूटवर आहे. बाबा, ते मी नाही सांगू शकत, मी लय लाज वाटते तर सांगायला.
मी सांगतो ना, मी सांगतो ना, एक प्रँक करू ना, एक प्रँक करू मम्मी.
तुम्ही सांगा, मी नाही सांगत. ते हॅलो हॅलो बोलत थांबा.
हां मम्मीसोबत एक प्रँक करू आपण.
हा
सांगू ना?
हा.
ठीक.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आवाजच येत नव्हता मला तुझा.
आता कॅमेरा सेटअप केलेला आहे आणि मी आता त्यांना सांगतो.
काय म्हणली? आवाज येत नाही का? थांब, मी स्पीकरवर मोबाईल करते. बोल. मग बनवतात का? हा येईल, बोल एकदा किटूच्या पप्पाला.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
हॅलो, कसे? एकदम मजेत. बाकी घराचं काम कुठपर्यंत आलंय?
घराचं काय माझं टावर राहिलं.
हा, आवाज तुमचा खूप कमी येतोय हो, जोरात बोला ना थोडं.
उठून उठून बोल ना जरशी, उठून.
मी जोरातच बोलून राहिले, माझी बाई उठवली.
तो आवाज तसा आहे.
आवाजच नाही येते, हळूहळू, एकदम हळूहळू येते.
नाही ना, मग तुमचा आवाज मोठा येतोय.
हो, तू उठून बोल ना, असं दबल्यासारखा आवाज येतोय मला तुझा.
नाही ना बाई.
हा,
हा ना.
हिने सांगितलं का तुम्हाला?
हा.
मायराने सांगितलं तुम्हाला?
काय?
काय सांग, हा, बोलत होते, काय नाही सांगितलं?
काय नाही सांग, काय नाही सांगलं नाही.
अहो, तिचं रात्री डोकं दुखत होतं,
हा.
ए, बोलने दे, बोलने दे.
ते सांगितलं का नाही?
नाही.
हा का, रात्रभर डोकं दुखत होतं, चक्कर येत होती. हा
का? आवाज कमी करू टीव्हीचा.
हा ना, टीव्हीचा आवाज पण जास्त.
का?
आवाजच हॉस्पिटलमध्ये गेलो होतं, चेक केलं, मग
हा. हा.
म्हटलं पहिले तुम्हाला सांगावं.
डोकं दुखायला लागलं.
हा, चक्कर येत होतं, वॉमिट सारखं होत होतं.
मग काय सांगायला?
काय नाही म्हणे, प्रेग्नेंट आहे म्हटले.
झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
डॉक्टर म्हणे का?
हा, हॅलो,
मग हा मग.
बाळ राहिले म्हणे, तर म्हणे असंच दवा गोळ्या, जेवणावर थोडं चांगलं हे करा. हा, तुम्हाला सांगितलं नाही का तिने?
मला नाही सांगितलं.
अरे देवा, मला वाटलं सांगितलं असेल तुम्हाला.
नाही नाही.
हे घे, बोला बरं तिच्याशी बोल.
मी कसंच नाही बोलत, जा तिकडे आता.
बघितलं, बोलत नाही ती. वय बोल ना.
हॅलो.
अगं बोल ना, मला वाटलं तू सांगितलं असेल. सांगायचं होतं का नाही? नव्हतं सांगायचं. घे बोल.
बोला तुम्हीच, बरं तुम्हीच सांगा काय सांगायचं.
हे बघा, बोलत पण नाही तुमच्यासोबत.
नाही.
नाही नाही,
कोण नाही बोलत?
हे घ्या, बोला ना तुम्ही, बोला. आवाज स्पीकरवर टाकलाय आम्ही पण.
तिने सांगलं नाही मला.
हा ना, सांगायला पाहिजे होतं.
ते तुझी काय म्हणली तुला फक्त म्हणून म्हणलं अरे डोकं दुखू राहिलंय.
सांगितलं होतं का डोकं दुखतंय?
डोकं दुखतं म्हणे ते, तकलीफ जास्त होऊ राहिली म्हणे, सांगितलं नुसतं.
हा हा, आम्ही अजून डॉक्टरकडे गेलो नाही, म्हणजे आता असं वाटतंय.
हा. हा.
हा, तर तेच म्हटलं पहिले तुम्हाला सांगावं. आता डॉक्टरकडे जाऊ, चेक करू, तेव्हा माहीत पडेल खरोखर.
हा. तुम्ही गेले नाही समजा अजून?
नाही नाही, पण लक्षणं तेच तेच वाटतायत मला.
पण बरोबर.
हा,
पण मग तपासून या ना.
आता ही बोलते मला डॉक्टरकडे नाही जायचं, घाबरते ही.
हा. मग तसं कसं काय समजा?
हा, हे काय बोला ना मग, तिला काय काय होतंय ते बघा, विचारा हिला.
द्या तिथं.
अरे घे बोल. थांबा, मी फोन करतो, ती बोलतच नाही. हा, फोन उचला बरं.
हा.
<laughs> बोलून घे मम्मी तिथं.
हा तिकडे मी नाही सांगत, मला लाज वाटते असं सांगायचं. काही पण करताय.
बरं नॉर्मल बोल.
हा तिकडे.
अरे देवा, पहिला आमचा प्रँक सक्सेस होतोय, तो पण ही पोरगी सक्सेस होणार देते. पहिला प्रँक सक्सेस होतोय. ते बोल, बोलून घे.
मी नाही बोलत, मी कधीच नाही बोलणार मामा मम्मीला आता असं.
अगं बोलून घे, काय बोलते मग देव सांगून चल.
नाही, मी नॉर्मल पण नाही बोलत होता. जा तिकडे.
बोल ना, बोल ना एकदा.
तुम्हीच बोला आता.
अगं काय काय नाही, विचार तसं खुश.
नाही, मला कस तरी होत शब्द बोलायला.
बरं ठीक आहे, तू नको बोलू, फक्त नॉर्मल बोल तुझं तुझं.
तुम्ही.
परत एकदा फोन लावला.
हॅलो.
हॅलो हॅलो,
हा बोल ना म्हणलं.
आवाज येतोय का माझा?
हा येत नाही.
हो का? काय म्हणते ते?
म्हणे डोकं दुखू लागलं, मळमळ होऊ लागली.
हा मग होत होती ना, डोकं दुखत होतं. मी जेवण, मी सांगितलं की तुला ती मिरचीची भजी तळली होती, मग मला जेवण नव्हतं करू वाटलं.
ते त्याला तर होत आहे मग.
मग
त्याला ना होत आहे मला ते तेलकट ना.
त्याच्यामुळे मी रात्री जेवण नव्हतं केलं. मग रात सकाळी 2 वाजता जेवले मी डायरेक्ट. डोकं दुखत होतं माझं लय.
मग ते तपासून आल्याशिवाय काय करणार आहे?
हा, हे काही पण बोलते तुम्हाला त्याच्या.
खरं का?
हम्म.
असं.
हम्म.
तेच तर म्हणलं मी.
तुला खरं वाटलं काय?
मला खरं वाटलं. खोटं काय वाटणार आहे? हं?
काही बोलते ते,
हं?
काही बोलते ते.
काही
हम्म.
खोटं बोल राहिले म्हणजे काय सगळं?
काय माहिती, त्याला विचार बरं, खरं आहे का खोटं आहे? हा बोला.
हॅलो,
हा.
खरंय हो हे.
चल झूठा.
ही आता लपवतीये, ती बोलती का आता कोणाला आताच सांगायचं नाही, नाही तर गावातल्या लोकांना माहित होईल.
हा.
हा त्याच्यामुळं.
हे आपल्याला दगड मारून ते माहित झालं. गावातल्या लोकांना माहित झालं दगड मार.
हा त्याच्यामुळे भीती येते थोडी.
ते म्हणते, काही सांगतात ते.
नाही ना हो, आता तुम्हाला माहिती आहे ना ते मळमळ होती कधीपासून, 2-3 दिवस झाले जेवण पण नाही करते, मिरच्या तळून खाती.
बापू.
हा. मिरच्या खाती म्हणा तिथं.
मिरच्या पहिलेच खाते.
अरे
मिरच्या खाती थोडी.
मिरच्या पहिल्यापासूनच खाते मी तर. मग तिखट जास्त आवडते.
तिखट खाती, ते झालं, हे झालं. त्याला तिखट जास्त पाहिजे.
हम्म.
तिची भाजी असली की मिरच्या खातात त्या दोन. ते माहिती आहे मला.
हम्म. सांगा अजून काय काय.
हा?
दुसरं नवीन काय मग?
काय?
नवीन काय मिरच्याचं माहिती आहे मला द्यायचं.
हा
दुसरं म्हणा तिखट भाजी झाली.
अजून नवीन सांगा काय अजून असं नवीन दिलं तर.
नवीन नवीन तेच ना, चक्कर येते, मळमळ होती तेच.
हा. तर ते
तुम्हाला खुशी नाही झाली का?
हा.
खुश नाही झाले का तुम्ही ऐकून?
खुश हुआ.
मग खुश नाही वाटतं का?
<laughs>
तो तसंच आवाज आहे, खुश तर झालीच नाही दर्शिक तू पण.
हा नॉर्मलच आवाज आहे तुमचा.
हो, खुश नाही झाले. डॉक्टरकडे गेले काय?
बरं एकदा डॉक्टरकडे जाऊन येतो, चेक करून येतो, बघू आपण काय बोलतो.
हा.
हा.
हो, खरं समजेल मग.
हा.
डॉक्टरचे तोंड जायचे काय?
हम्म.
झोपलेले आहेत का तुम्ही?
नाही नाही, उठले मी.
हा का?
उठले नाही तसं सांगितलं म्हणून उठून बसले.
हा झोपल्यासारखाच आवाज येतोय, झोपेतच होते वाटतं तुम्ही.
उठले मी. तुम्ही सांगलं तर उठले मी.
बरं कोणाला सांगू नका बरं का.
नाही.
अजून सांगू नका, त्यामुळे अजून एकदा चेक करून येतो मी, तेव्हा सांगा मग.
बरं.
हा
आज जाऊ राहिले मग?
हा, आता लगेच निघतो 10 मिनिटात.
बरं.
हा, सांगतो तुम्हाला 10 मिनिटात डॉक्टर काय म्हणतात, नाही तर डॉक्टरला फोन लावून देऊ का तुम्हाला?
नाही नाही, तुम्ही आधी तपासून घ्या, मग मला फोन लावा.
बर.
मग काय करशील तू?
हा,
काय करशील मग?
मग मला माहिती होईल ना.
मग माहिती झाल्यावर काय करशील?
काय करशील तुला काय माहिती काय करशील का?
मग आता सांग ना काय करशील?
हो, आधी डॉक्टर कडून जाऊन या.
बरं आता आलोच आम्ही आता डॉक्टर कोण चेक करून. मग आता
कवाशी?
आता जर झालं सक्सेस मग
आता मला बोलूच राहिले तुम्ही डॉक्टर बी कवाशी गेले.
आमचं इथं हॉस्पिटल आहे, 5 मिनिटात जायचं नाहीच.
बघितलं जवळ आहे काय?
हा मग
हो,
मग
जवळ आहे डॉक्टर.
मग सांग ना तू काय करशील?
हा,
तू सांग काय करशील?
काय करायचं?
तू सांग काय करशील, मला काय माहिती काय करणार तू तर.
तू सांगला आमा जा बाय तिकडं, भांडणं करू नाही, तिकडं जा बाय.
नाही का सांगून देऊ आपण,
एवढंच झालं, एवढंच होतं.
काय म्हणते ती?
मी आला तिला अभ्यास करणार होती, तुला अभ्यास करत होती.
आता जसं गेलोय आणि मालिका लावली तिनं. मालिका पाहू राहिली. काय म्हणते माय?
मायला बाहेर जाऊन बोलले, माय म्हणती रेश्मा माहिती तर मी बोललेच नाही. माय म्हणलं मम्मी सांगन तुला काय सांगायचं ते.
हा,
सांगून
काय नाही ते, अहो ते खोटं बोलते तसं काय नाही.
मोठा बोलती. हा सगळं.
हा इथं ब्लॉग चालू आहे, ते स्पीकरवर चालू आहे, त्याच्यामुळे तू तसे बोलले ते.
हा सगळं.
ना ब्लॉग घ्यायचा होता ना तो आता आवाज तू ब्लॉग पाय आमचा
हा,
टीव्हीवर दिसन तुला, तू टीव्हीत लावून पाय उद्या. स्पीकरवर फोन आहे आणि तुला पण आवाज येतोय ब्लॉग मध्ये.
खरं का?
हा मजा करत होते बरं, ते सिरियस न घेऊ कोणती गोष्ट.
खरं का?
नाही तर बोलता येईल आता पण. आज काही डॉक्टरकडे काय काहीच नाही गेलो, काहीच नाही तसं काही.
आता डायरेक्ट मला
तुला माहित नाही का मी तेल तळल्यावर मला तसं होतंय म्हणून. मी जेवण नाही करत कधी कधी तेलाच काय पुरी बिरी तळले कसं होतं तुम्हाला? हॅलो
आता सांगून दिलेलं आहे मायराने.
हा
कशाला सांगितलं बाकी ते नाराज झाली ती तसं बोलायला नाही काहीच नाही.
हा, सांग बरोबर आहे.
बोलते ना
बोला तुम्हीच बोला आता, एवढं खुश करून द्यायचंच होतं.
बोल.
आवाजच कमी आला थोडा डायरेक्ट.
नाही नाही.
रडू राहिली काय
हो, बोल.
मग?
रडती?
नाही हो बाई.
कशाला रडलं नाही?
लावते मी तुला मग. Hello hello hello.
काय झालं?
तुम्हाला कोण नाव सांगितलं तुम्हाला? असं नाही सांगायचं खोटं काही पण.
तर मला माहीत नव्हतं असं काही होईल. या ब्लॉगमुळे नाही का याच्या मम्मीच्या भावना दुखावल्या, त्यांना पण कसं तरी वाटलं आणि मायराला पण कसं तरी वाटलं थोडंसं. हे असं नव्हतं करायला पाहिजे, पण झालं ते. आपण काही फनी करायचा विचार केला पण ते फनी झालं नाही, वरतून ते सगळ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या. हिचं तोंड बघा कसं झालं.
मला समजलं ना मम्मी रडते म्हणून.
रडत होती मम्मी.
फोन कट केला होती ना मग.
तर असं झालं या ब्लॉगमुळे. मला माहीत नव्हतं असं होणार आहे करून. मी फक्त एक प्रँक करण्याचा विचार केला, पण त्या प्रँकमुळं असं काही होऊ शकतं हे मला कळालंच नाही. त्याच्याबद्दल माफी मागतो सर्वांक. तुझ्या मम्मीची पण माफी मागतो, तुझी पण माफी मागतो.
आज तुम्ही फोन करून बोला, मी मजा करतो थोडस पण.
मी सांगितलं, पण आता माझ्यात हिंमत नाही आहे.
नाही आता त्याला आवाज.
माझ्यात नाही हिंमत आता. तू सांगितलं आपण मजाक करत होतो म्हणून, तेवढंच बस. आता थोड्या वेळानंतर फोन करेल मी आणि तेव्हा सांगेल.
आता फोन लावून सांगा ना.
नको, आता हिंमत नाहीये माझ्यामध्ये.
का? आज पहिले हिंमतच सांगायला.
आता मला वाटलं मजाक मजाक मध्ये घेतील ते, तर त्यांनी सिरियस घेतलेला असला. मला माहित नव्हतं ना असं होईल काही.
मग
मला वाटलं असं नॉर्मल सांगितलं, मजाक करत होतो तर ठीक आहे, अशी मजाक करत जाऊ नका असं तसं बोलतील, पण ते जास्तच ओव्हर झालं. माझी मजाक अशी मजाक करायला नव्हती पाहिजे.
आता बोला तुम्ही धरा पहिले.
नाही, मी नाही बोलत आता. चल,
बोला ना. तुम्हाला माहिती आहे का काय सांगितलं मम्मीला?
हा.
मग मम्मीला असं खोटं सांगितलंय ना की मायराला चक्कर येत होती, जेवण नाही केलं, प्रेग्नेंट आहे, दवाखान्यात चेक करून आलो, आता ज्या दवाखान्यात जायचं चेक करायचं.
अरे देवा, कशाला?
इतकी खुश झाली ती आणि नंतर माहिती रडी ये रे याच्यामुळे रडी.
हा. मग बरोबर आहे, खोटं सांगून हे नका करू येड्यासारखं.
आणि नंतर मग कॉलच नाही उचलला तिनं.
बरोबर ना, असं खोटी खुशी देऊ नका, खरोखरची द्या.
आणि मला माहितच नाही असं बोलणार आहे म्हणून. नंतर ये नाही यायचाच प्लॅन होता, ते काहीतरी प्रँक करत होते माझ्या मम्मीवर.
तुला सांगितलं होतं पण.
नाही नाही, प्रँक नका.
बिचारी माझ्या मम्मीला प्रँक करत होती. मग मम्मीला काय माहिती लय असं अंग टाकलं तर उठून बसली बिचारी.
अरे देवा, किती खुश झाले असेल ग मम्मी. अरे देवा, बरं नव्हतं का?
नाही ना, अंग टाकून बसली होती.
हा, मग त्यांना किती खुशी झाली. मग आता खरोखरची खुशी द्या ना, टेन्शन नका देऊ मला.
आणि मी म्हणलं सांगू नका बरं असं कोणाला, हे म्हणे सांगू नका म्हणे कोणाला आताच. नाही मी कोणाला सांगणार नाही म्हणे.
अरे देवा.
पाहिलं का?
आता जाऊ दे म्हणा, तुला खरोखरची देऊ आम्ही 1-2 महिन्यानं खुशी असू.
असं काय?
मी आला मम्मी ब्लॉग चालवता म्हणलं, म्हणजे असं कसं खोटं बोलता म्हणे तुम्ही.
हा, बरोबर ना.
मी खरंच मानलं म्हणे त्याला. आणि याची कोणती गोष्ट खरंच मानती ती.
हा ना.
मी जर माझं नाही मानत ती खरं, पण यायचं मानती पहिले.
हा, तेच ना, मग तसंच हे करायचं.
असा प्रँक केला नाही, प्रँक सक्सेस झाला होता, पण ते नंतर इमोशनल पण झाला का हो.
हम्म. आता हे करू नका, त्यांना बरं नाही वाटलं असं गोष्टी.
मग
त्यांना काय माहिती आपले फ्रँक ग्रँक, त्यांना काय कळतंय?
त्याला माहितच नाही, तिला माहितच नाही प्रँक का असतो हे.
माहित तेच ना, त्यांना थोडं कळतंय. लय नाराज झाले असं.
मग नाराज झाली ती बिचारी.
हा ना, नका आता असं हे करू नका.
दे ना मला लिंबू पण दे ना.
लिंबू पाणीच करते मी तिकडं.
हे बघ किती सुचलं काय.
जेवण नाही केलं सकाळपासून आणि मी पण नाही जेवले माहिती का.
बी कॉम्प्लेक्स खायला लावली रात्रीच प्रीतमनं त्याला, पण तो ऐकत नाही.
ॲझिथ्रोमायसिन,
नाही, बी कॉम्प्लेक्स.
ॲझिथ्रोमायसिन खायची आता, गोळ्या खायचं ना.
खा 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 लवकर, मी लिंबू पाणी आणते.
ती टोनशी.
पाणी प्या आणि टाइम बाकी झाला, मला भूक लागली हो, 5 वाजले तुमच्यामुळे मी थांबले, तुम्ही नाही थांबू शकत मला, जेवण नाही केलं तर.
Thank you so much. दाखव. अगं पण मला काहीच खाता येईना, कारण की माझं दाढ एवढी डेंजरवाली दुखती ना, तर काहीच खात.
पण मी सकाळी सकाळी
मग जा ना मग, तुला किती वेळेस बोललो मी खाय.
मग जेवा ना तुम्ही,
अगं मला नाही खाता येते, मला चावताच नाही येते, तर कसं काय खाऊ मी? ते लिंबू पाणी उगाच उगाच पिलं. मला भूक एवढी लागली ना, मला भूक एवढी लागली ना, पण खाता नाही येते मला, समजलं?
कढी सोबत खा.
तू पिऊन आली वाटतं, तर तोंडाला लागलेलं आहे.
नाही नाही, लिंबू पाणी नाही प्यायलं.
<laughs> हे बघा मस्त लिंबू पाणी केलेलं आहे.
लिंबू टाकलंय, साखर, हळद, मीठ.